नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchenमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आणि आज आहे आनंदीचा बर्थडे. तर आता आनंदीबरोबर सर्व फोटो काढण्यात मग्न आहेत आणि आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम पण आहे. पण आता सर्वात अगोदर आम्ही आनंदीचा बर्थडे साजरा करणार आहोत. तर चला आता तुम्हाला घेऊन जातो आम्ही बर्थडेला. <laughs> अनु अनु सध्या बिजी. सारखे सारखे ड्रेस घातले ना तुम्ही. वा वा, मस्त. इथं आरतीची आणि ज्योतीची तयारी चाललेली आहे वाढदिवसाची. तर केक मांडत आहेत. सुंदर असा केक बनवलेला आहे, डॉल केक आणि कप केकही त्याबरोबर मिळालेले आहेत. तर इथं सुंदर असं फुलं पसरवून मुलींनी केक सजवलेला आहे. तर खूप छान असा केक सजवलेला आहे. तर सध्या तरी आमच्या घरच्या घरच्याच महिला होत्या आणि घरी घरीच आम्हाला बर्थडे साजरा करायचा होता आनंदीचा.
तिकडे बघ, ते बघ अंकल, अंकल खाली बस, अंकल बघ, अंकल तिकडे बघ ना. आनंदी, ओय आनंदी,
दिवा लांब राहू दे फक्त. हॅलो हॅलो
आनंदी तिकडे बघ ना.
तू इकडून होती का?
नको.
चल ना. Next next next.
तुझा फोन येतोय, अक्काच्या हातात येतोय. ठीक आहे, नाही ते फोटो चांगले. पॉज कर.
हा, नाही तसं आनंदी फोटो काढायचे. हा, तुम्ही दोघं गिफ्ट देता ना. ते बघ, ते बघ, ते बघ.
आनंदी, आनंदी.
ए, गोटे, थांब, थांब, गोटे राहिला. ए, येतो, रुक येतो का?
हा.
समोर बघा, समोर बघा.
आनंदी, बाकी समोर बघा. ओके.
इथं ऋग्वेद ऋषांगने आनंदीसाठी छान असं कॅक्टस आणलेलं आहे. तर ऋग्वेदने ऋषांगनी आनंदीला ते दिलेलं आहे. तर मुलांची खूप हौस होती आनंदीला कॅक्टस द्यायचं म्हणून, तर दिलं त्यांनी ते.
आनंदी, कसं आहे आनंदी?
थांबा, पोच द्यायच्या वेळेस.
इकडे बा, बाकीचे. ओके. इकडे बा.
अरू भाभी, भाभी, अरू भाभी.
ओके. आनंदी.
तर आनंदीचा पहिलाच बर्थडे असल्यामुळं सर्वांना तिच्याबरोबर फोटो काढायचा होता. तर यानंतर जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. तर वाघे येऊन बसलेले होते, तर त्यामुळं आता इथं गडबड सुरू होती केक पटापटा आवरण्याची आणि केक कापण्याची. तर आता इथं राजलक्ष्मीचा आणि राजवीरचा फोटो झालेला आहे आणि फॅमिलीमधले एक एक मेंबर फोटो काढण्यासाठी येथे जात आहे. तर आता ही आनंदीजवळ बसलेली ही तिची आत्या आहे आणि आता हे सर्वात मोठे भाऊ भाऊजाई आहेत मोठे. आता ही पण सर्वात मोठे भाऊ भाऊजाई आहेत. तर सगळ्यांनाच फोटो काढायचे असतात, त्यामुळं खूप असा उशीर होतो प्रत्येक गोष्टीला आणि व्हिडिओही खूप मोठा होत जातो. तर इथं आता ज्योतीची आणि माझी तयारी झाली आनंदीबरोबर फोटो काढण्याची.
आनंदीचं चंचल असं सुरूच होतं नाचायचं काम, कारण संगीत चालू होतं, गाणे चालू होते आणि कॉपीराईट क्लेम येईन त्यामुळं मी हे गाणे बंद केलेले आहेत. पण आनंदी त्या गाण्यावर सारखी नाचत होती. मुलांमध्ये भरपूर असे एनर्जी असती आणि खूप सुंदर असं आनंदीने फोटो सेशनही करू दिलं. तर इथं आता ऐश्वर्याच्या म्हणजे नव्या नवरीच्या माहेरकडचे मंडळी आलेली आहेत आणि आता त्यांचं फोटो सेशन सुरू झालेलं आहे इथं. तर अशा पद्धतीने अर्ध्या तासात आम्ही बर्थडे उरकला होता. तर इथे आहे माझी वहिनी. तर बड्डेला ती एकटीच आलेली होती. आणि इथं आता संदीप दादा आणि त्याची फॅमिली. तर अशा पद्धतीने सर्वांचं फोटो सेशन इथं चालू होतं. तर चला तर मंडळी, आनंदीच्या बड्डेचा एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्या पुढं ठेवलेला आहे. तर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यापुढील व्हिडिओ आहे जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाचा, तर पाहायलाही विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.